नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. सर्वांना माहिती आहे, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री यांनी एक राज्य शासनाचा आदेश जारी केलेला आहे, शासन निर्णय जारी झालेला आहे नवी मुंबईच्या बाबतीमध्ये, जे नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र भूमिपुत्रांनी जी काही त्यांची गरजेपोटी बांधलेली घरे आहेत ती कायमस्वरूपी करण्याचा शासन निर्णय पारित झालेला आहे. त्या संदर्भात आपल्याबरोबर ह्या नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे विजयजी चौगुले आपल्यासोबत आहेत, विरोधी पक्षनेते सुद्धा ते राहिले नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. सर, मला सांगा, हा शासन निर्णय जाहीर झाला आहे, याच्या संपूर्ण प्रवासामध्ये आपलं खूप मोठं भरीव योगदान आहे, कारण की आम्ही काही ग्रामस्थांशी बोललो, प्रकल्पग्रस्तांशी बोललो, तर त्यांनी सांगितलं की विजयजी चौगुले यांचाही त्याच्यामध्ये योगदान आहे. या सर्व शासन निर्णयाच्या प्रवासाकडे तुम्ही कसं पाहतात?
नाही बघा, ज्यावेळेस शासन निर्णय काय आजची गोष्ट नाही आहे. माननीय मुख्यमंत्री यांचे पहिल्यांदा आम्ही या बाबतीत आभार आभार मानतो, त्यांनी त्यांच्याबद्दल कृतज्ञता प्रकट करतो, कारण त्यांनी नगरविकास मंत्री असताना त्यांनी याची सुरुवात केली आणि आम्ही त्यावेळेस आम्ही त्याच्या मागे लागलो. त्यावेळेसचे आमचे जिल्हा प्रमुख, त्यावेळेचे आमचे जिल्हा प्रमुख सर्व आम्ही शिवसेना एकच होते. त्यावेळेचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर असतील, शिवराम पाटील असतील, ही सर्व जणांनी गावची ज्येष्ठ लोकांबरोबर साहेबांनी मिटिंग घेतली, प्रकल्पग्रस्त लोकांबरोबर साहेबांनी मिटिंग घेतली आणि त्यांच्या काय त्रुटी होत्या, काय गोष्टी होत्या त्या सर्व समजून घेतल्या आणि त्या समजून घेऊन शासनाच्या अधीन राहून काय गोष्टी पहिल्यांदा फर्स्ट रेफरन्सने काय करता येईल याच्यावरती लक्ष टाकून साहेबांनी आज तो जी आर काढला. आणि खरं पाहिलं तर हा जी आर निघताना फार अडथळे होते, पण त्या अडथळ्यावर मात करून आज तो जी आर निघाला. ज्या गोष्टी त्रुटी होत्या त्या त्रुटी त्याच्यामध्ये समजून घेतल्या गेल्या, त्या त्रुटी निदर्शनामध्ये आणल्या गेल्या आणि त्या ह्याच्या माध्यमातून आज कुठलंही न प्रॉब्लेम राहता सिडकोचे अधिकारी असतील, नगरपालिकेचे अधिकारी असतील, त्या सर्वांशी डिस्कस करून आज त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने एक दिलासा देणारा हा जी आर निघाला. हा ठीक आहे. आता जी आर काढण्यामागे पण आज आज लगेचच्या लगेच तो झालेला नाही. प्रत्येक वेळेस छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये समजून घेऊन त्या सर्व गोष्टी पूर्णत्वास नेऊन आज त्याचा जी आर निघाला.
म्हणजे साधारणपणे जे काही त्रुटी, काही ग्रामस्थांचं म्हणणे काही त्रुटी आहे त्याच्यामध्ये सीमांकनाच्या किंवा गोष्टी, त्या पुढे जाऊन त्या सूचनेच्या अनुषंगाने मुख्यमंत्री साहेब किंवा राज्य शासन किंवा तुमच्या माध्यमातून त्या क्लिअर सुद्धा होतील.
नाही बघा, आता ज्या गोष्टी आहेत, आता जो जी आर निघाला, त्या जी आर मध्ये ज्या ज्या गोष्टी सुचवलेल्या आहेत, त्या दिवशी मुख्यमंत्री ऐरोली इथे कोळी भवनाच्या भूमिपूजन आलं तर त्या दिवशी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी काय गोष्टी सांगितल्या. म्हणजे एक गोष्ट कुठली लपून न राहता ट्रान्सपरन्सी पद्धतीने ह्या गोष्टीचा तो तो मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पग्रस्तांची संपूर्ण गोष्टी नजरेसमोर ठेवून एवढ्या वर्षामध्ये सिडको स्थापन झाल्यापासून एवढ्या वर्षामध्ये जे काम झालं नव्हतं ते काम आज दिलासा देणारं काम, आज प्रकल्पग्रस्तांना दिलासा देणारं काम आज मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि खरं पाहिलं तर त्याच्यासाठी सर्वांना आनंद वातावरण वगैरे सर्व चांगलं वातावरण त्या या गोष्टी झालेल्या आहेत. आणि ह्या गोष्टी करत असताना, या सर्व गोष्टीचं ड्राफ्टिंग करत असताना, हे ड्राफ्ट करत असताना प्रत्येक गोष्टी त्यावेळी द्वारकानाथ भोईर होते, शिवराम पाटील असतील, आमचे नाटा साहेब असतील, मी असेल, आमचे सर्व लोक असतील, प्रत्येकांना मत जाणून घ्यायला सांगितलं. आणि त्या छोट्या मोठ्या गोष्टी त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी प्रकल्पग्रस्तांकडनं समजून घे घेण्यास सांगितल्या आणि ते सर्व समजून समजूनच या सर्व गोष्टीचा जी आर निघालेला आहे.
सर, आपल्याला माहिती आहे की माजी आमदार संदीप नाईक जे ऐरोलीचे राहिलेले आहेत, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांनी सांगितलंय की फ्री होल्ड करून हे जमीन मालकीच्या सहित आम्हाला हे गरजेपोटीची घरं आमची कायमस्वरूपी झाली पाहिजे, त्याच्यानंतरच हा जी आरचा तुम्ही का कार्यवाही करा किंवा अंमलबजावणी करा, असं त्यांनी लेखी पत्र गणेश नाईक यांच्या माध्यमातून साहेबांना दिलेलं आहे, राज्य शासनाला दिले, सिडकोला दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना दिले. याकडे तुम्ही कसं पाहतात?
बघा, पहिल्यांदी गोष्ट आहे, पहिलं हे आहे, कुठल्या गोष्टीला यांनी पॉझिटिव्हपणे घेतलेलं आहे आणि पॉझिटिव्हपणे सांगितलेलं आहे की बाबा नाही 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 शासनाने केलं, हे केलेलं आहे, हे चांगलं आहे आणि आता ह्याचं पहिले इम्प्लिमेंट करून घेऊन नंतर पुढच्या गोष्टी चालायला पाहिजे. झोपडपट्टीच्या बाबतीत पण त्यांनी तिचा अडथळा आणला, चौदा गावांच्या पण विषयावरती त्याने तोच अडथळा आणला. आता जर हे चांगलं होत असेल तर त्याला सुद्धा अडथळा आणण्याचा यांचा प्रयत्न आहे. आजपर्यंत आयुष्यामध्ये दहा वर्ष हे स्वतः आमदार राहिले, गेले वीस पंचवीस वर्ष ते राहिले, गेल्या एवढ्या वर्ष नगरपालिकेचे सत्ता उपभोगतात. कुठला जी आर यांनी काढलाय आणि कुठला शासनाकडनं जी आर यांनी आणलाय? आज कुठेतरी आशेचं किरण इथं लोकांना दिसत आहे, तर त्याच्यामध्ये आडकाठी आणण्याचा यांनी प्रयत्न करू नये. पॉझिटिव्हली जाऊन या गोष्टी तर पहिला क्लिअर करून घ्या आणि नंतर जो काय आहे, काय फ्री होल्ड पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्या फक्त त्या त्या गोष्टी नंतर तुम्ही करून घ्या. पण आता जो जी आर निघाला त्या जी आर ला अनुसरून काही चांगल्या गोष्टी त्यातल्या करून घ्या, जे राहतील त्या गोष्टीच्या त्रुटी नंतर करून घ्या. तर शेवटी का हे नाही आहे, भविष्य काळामधलं सरकार पण आमचं महायुतीचंच असणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण काय नाहीये. आणि त्यावेळेस त्या सर्व गोष्टी येतील समोरासमोर. कुठेतरी अडथळा आणण्याचा कोणी कोणी विचार करू नये, कारण मी बघितलं की प्रत्येक वेळेस या गोष्टी प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी त्रुटी दाखवायच्या पाहिजे. स्वतः तर काही करायचं नाही आणि दुसरे करतात त्यांच्यामध्ये तर या अशा अडथळा आणण्याची ही त्यांची सवयच आहे.
सर, मला सांगा, माझा शेवटचा प्रश्न असेल की आता जो शासन निर्णय जो निघालेला आहे त्या अनुषंगाने त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी, कार्यवाही, त्रुटी या संपूर्ण आपण एक गोंधळ जो समर्थ समर्थ निर्माण झाला प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांमध्ये, तर या होऊ नये आणि ह्याचं व्यवस्थितपणे कार्यवाही व्हावी, अंमलबजावणी व्हावी, यासाठी प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांना तुम्ही नवी मुंबईच्या काय आवाहन कराल?
बघा, माझं म्हणणं काय, जे पदरात पडतंय ते पहिलं टाकून घ्या, तुमची घरं रेग्युलाइज करून घ्या, आजूबाजूचा परिसर रेग्युलाइज करून घ्या, त्याचा एफ एस आय घ्या. आता फ्री होल्ड होण्याचं तर फ्री, आता ही सर्वच अख्खी नवी मुंबई लीजवरती आहे, ती सर्वच फ्री होल्ड करायला पाहिजे आणि ती फ्री होल्ड व्हायलाच पाहिजे या मताचा आम्ही पण आहे. आणि ते ते पुढे पुढच्या काळामध्ये ते होणारच आहे. कुठले कुठल्या गोष्टी फ्री होल्ड आहेत, जे आज आम्ही सिडकोमध्ये राहतोय, या नव्या मुंबईमध्ये राहतोय, ते संपूर्ण जमीन ज्यांचं सातबारा आहे, गावगावठाणातल्या ज्या काय गोष्टी आहेत ज्या जुन्या, त्या फ्री होल्ड असतील, बाकीचे तर सर्व लीजवरतीच आहे. म्हणून आता आता हे सर्व गोष्टी करून घेऊन, क्लिअर करून घेऊन नंतर फ्री फ्री होल्डसाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि फ्री होल्ड पण व्हायलाच पाहिजे या मताचं सुद्धा आम्ही आहोत. पण जे आता शासनाने जे ठरवलं ते तर गोष्टी पत्रात टाकून घ्या, नंतर ते करून मग त्याच्या पुढच्या कामाला लागा.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले यांनी आपली भूमिका शासन शासन निर्णय जो निघाला याच्या संदर्भात आणि त्याच्या त्याच्याशी निगडीत जे काही विविध त्रुटी आणि ज्या मागण्या येत आहेत त्या संदर्भातही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी सरळ इशारा दिलेला आहे त्या संबंधितांना की कोणत्याही प्रकारचा प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेली घरे कायमस्वरूपी करण्यासंदर्भातला त्या कामामध्ये कोणत्या प्रकारचा अडथळा आणू नये, ती गोष्ट सकारात्मकपणे घ्यावी. आणि ग्रामस्थांनाही त्यांनी आवाहन केले की जी गोष्ट आता शासनाकडून आपल्याला प्राप्त होते ती पदरात पाडून घ्या. त्याच्या याच्या पुढचा जो लढा आहे, महायुतीचा सरकार पुन्हा सत्तेत येणार आहे, त्याच्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. पुढेही फ्री होल्ड करून घेऊ, रेग्युलराईज आत्ता सध्या रेग्युलराईज करून घेणे खूप गरजेचे राज्याच्या माध्यमातून, हे त्यांनी स्पष्टपणे चौगुले साहेबांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.